ठरलं तर मग या मालिकेच्या अठ्ठावीस मार्चच्या भागामध्ये पॉझिटिव्हवरती पॉझिटिव्ह गोष्टी घडतच आहेत. पूर्णाजीने सायलीचा स्वीकार केलाय, स्वतःची पैठणी दिली, तर इकडे चैतन्य रविराज माफी मागण्यासाठी अर्जुनच्या आले. त्यामुळे मालिकेचा हा भाग खूप जबरदस्त आहे. मार्चच्या भागामध्ये आता इकडे विमल येते आणि सायलीताई तुम्हाला पूर्णाजी बोलवतायत असं सांगते. आता मात्र सायली घाबरते. पूर्णाजी मला कशाला बोलवतायत? विमल म्हणते ते काही मला माहीत नाहीये, त्यांनी त्यांच्या रूममध्ये तुम्हाला बोलवलंय. आता सायलीला भीतीच वाटायला लागते, पूर्णाजींनी का बोलवलं असेल? आता अस्मिताला प्रश्न पडतो की पूर्णाजीने सायलीला बोलवलं, एवढं काय प्रेम होतं चाललंय, मला बघायलाच पाहिजे. आणि मग अस्मिता तिच्या पाठोपाठ जायला लागते. सायली म्हणते पूर्णाई तुम्ही मला बोलवलं का? यावरती कल्पना म्हणते ये. असं म्हणत आता मात्र कल्पना सायलीला आत यायला सांगते. पूर्णाजी म्हणते खरं सांगू तर आज तू माझ्या मुलाला सोडवलंस, म्हणजे आम्ही तुझ्यावरती अविश्वास दाखवला, तरीसुद्धा तरीसुद्धा तू जीवाची बाजी लावून हे सगळं केलंस. तू स्वतःच्या जीवाची बाजी लावून पुरावे शोधलेस, तुझ्यावरती अविश्वास दाखवून सुद्धा माझ्या मुलासाठी जे पाऊल तू उचललेस ना त्यासाठी मी तिची नेहमी ऋणी राहीन. यावरती सायली सांगते काय बोलताय तुम्ही पूर्णाजी, मी पण या घराचाच भाग आहे ना, या घरासाठी जर मी काही केलं तर मात्र त्याच्यात काय एवढं मोठं? पूर्णाजी म्हणते नाही, पण आम्ही सगळे तुझ्या विरोधात असताना सुद्धा तू या घरासाठी खूप काही केलंस. यावरती सायली सांगते यालाच तर फॅमिली म्हणतात ना, यालाच तर घर म्हणतात. घराच्या सुद्धा भिंती एकमेकाच्या विरुद्ध दिशेला उभे असतात, पण विरुद्ध दिशेला उभे असून सुद्धा त्या एकमेकांना भक्कम आधार देत घर बांधून ठेवतात. आता सेम टू सेम वाक्य प्रतिमाचं असतं आणि ते वाक्य पूर्णाजीला आठवलं. ती पण असंच म्हणायची की घराच्या भिंती विरुद्ध दिशेला असून सुद्धा त्याच्यावरतीच घर उभं असतं ना, ही कसं काय सेम प्रतिमासारखं बोलते? हा पुन्हा एकदा विश्वास इकडे आता पूर्णाजीच्या मनामध्ये निर्माण होतो. पण पूर्णाजी तो विषय झटकते आणि म्हणते तू खूप चांगली आहेस, म्हणजे दुसऱ्यांना माफ करणं, दुसऱ्यांसाठी खूप काही करणं हा तुझा गुण आहे. तू मनाने खूप चांगली आहेस, तुझ्यामध्ये अनेक गुण आहेत, फक्त फक्त तुझ्यात एक दोष आहे. सायली म्हणते दोष? कोणता दोष? यावरती पूर्णाजी सांगते तू तन्वी नाहीयेस, तू तन्वी नाहीयेस हा तुझ्यामधला खूप मोठा दोष आहे. मी प्रतिमाला वचन दिलं होतं की या घरामधली सून म्हणून मी तुझ्या तन्वीला आणेन, पण तिची जागा तू घेतलीस आणि माझ्या रागाला पात्र ठरलीस. असं म्हणत पूर्णाजी आता सायलीचा स्वीकार करायला लागलेली असते. तोपर्यंत इकडे आता चैतन्य आणि साक्षी पुन्हा एकदा त्याच बंगल्यावरती आलेले असतात आणि दोघंही शांतपणे घडलेल्या प्रकाराचा विचार करत असतात. चैतन्य आपल्याला साक्षीने फसवलंय हा विचार करत असतो, तर साक्षी आता चैतन्याला कसं काय परत घोळात घेऊ, आणि अण्णांच्या जाण्याचं दुःख तर आहे, पण मला ते दुःख कवटाळत बसले तर मी अण्णांच्या या सगळ्यामध्ये सामील आहे हे सिद्ध होईल, म्हणून हे सिद्ध न करता मला या चैतन्याला पुन्हा एकदा घोळात घ्यायलाच पाहिजे असा विचार करत साक्षी आपल्या रूममध्ये जाते. रूममध्ये जाऊन ती धाड धाडकन बंद करून टाकते.
दार बंद करते आणि ती आता तिथल्या वस्तू पटापट खाली आपटायला लागते. खाली वस्तू आपटायला लागते आणि ती सांगत असते, अण्णा अण्णा तुम्ही मला फसवलत, अण्णा तुम्ही मला फसवलत असं म्हणत ती आता मुद्दाम इकडे तिकडे वस्तू टाकायला लागते आणि चैतन्य कसा काय आपल्यापर्यंत पोहोचेल याची वाट पाहत बसते. इकडे चैतन्याला आवाज येतो, साक्षी साक्षी काय करतेस तू असं म्हणत चैतन्य दार वाजवायला लागतो आणि उघड लवकर. यावरती साक्षी म्हणते, अण्णा अण्णा मी तुमच्यावरती विश्वास ठेवला, तुम्ही असं काही कराल मला खरंच वाटलं नव्हतं अण्णा, मी तुमच्यावरती विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली अण्णा असं म्हणत ती हातामध्ये एक एक वस्तू घेत सगळ्या वस्तू फोडून टाकत असते आणि चैतन्य तिला सांगत असतो, साक्षी दार उघड, साक्षी लवकर दार उघड, कधी काळी जर तू माझ्यावरती प्रेम केलं असशील तर दार उघड असं म्हणत चैतन्य दार उघडण्यासाठी सांगतो. फायनली साक्षीचा ड्रामा चालू होतो. अण्णांनी मला फसवलं, अण्णांवरती मी इतका विश्वास ठेवला तरी सुद्धा अण्णांनी मला फसवलं असं म्हणत ती आता एक एक वस्तू फोडणं चालूच करते. तोपर्यंत पूर्णाजी सांगते, खरं सांगू का सायली, तर तुझ्या जागी दुसरं कुणीही असतं ना तर त्याचा मी इतकाच राग केला असता, पण तू तू खरंच म्हणजे ना माझा विचार बदलायला मला भाग पाडलास. आणि मग ती कल्पनाला इशारा करते. कल्पनाला इशारा केल्यावरती मग मात्र कल्पना कपाट खोलते. कपाटामधून पूर्णाजींची पैठणी साडी काढते. साडी काढून ती आता सायली समोर धरते. सायलीला म्हणते, म्हणजे तू न यांना आज वाचवलंस, तुला आभार मानण्याची ही न सुभेदारांची पद्धत आहे, आभार मानताना काहीतरी गिफ्ट द्यावं अशी सुभेदारांची पद्धत आहे, म्हणून पूर्णाजीने खास ही साडी तुझ्यासाठी ठेवले, त्यांची स्वतःची पैठणी साडी आहे बरं का, आणि ती त्यांनी तुला दिलेली आहे. सा- आता सायलीला इतका आनंद होतो की पूर्णाजीची स्वतःची साडी, म्हणजे तिने मला तिची स्वतःची साडी दिली, तिला खूप खूप आनंद होतो आणि ती ती साडी आपल्या हृदयाशी कवटाळते आणि म्हणते, आजपर्यंत असं इतकं सुंदर गिफ्ट मला कोणी दिलंच नव्हतं. आणि ती पूर्णाजीकडे येते, पूर्णाजी खरंच म्हणजे आजपर्यंत इतकं छान गिफ्ट मला मिळालं नव्हतं असं म्हणत ती आता पूर्णाजीचे आभार मानायला लागते आणि पूर्णाजीच्या पाया पडते. पूर्णाजीच्या पाया पडल्यावरती पूर्णाजी तिच्या डोक्यावरती हात ठेवते आणि तिला खूप भरभरून आशीर्वाद देते. फायनली सायलीबद्दलचं पूर्णाजीचं मत सुद्धा बदललेलं असतं. पूर्णाजी प्रेमाने सायलीकडे पाहतच बसते. आता सायलीला इतका आनंद झालेला असतो की कुणाला सांगू आणि कुणाला नको असं तिला झालेलं असतं. तोपर्यंत आता पूर्णाजी सुद्धा आनंदाने तिच्याकडे पाहत असते. इकडे आता साक्षी दरवाजा उघडते. दरवाजा उघडून चैतन्य आत येतो. काय आहे हे सगळं साक्षी? साक्षी म्हणते, अण्णांनी मला फसवलं, मला माहीत पण नाही हे सगळं काय घडत होतं ते. यावरती चैतन्य म्हणतो, साक्षी मला खरी खरी एक गोष्ट सांगशील का? खरंच खरंच तुला अण्णांनी हे सगळं केलं यातलं काही माहीत नव्हतं?
आता साक्षी गडबडते. चैतन्याला आपल्यावरती संशय आलाय म्हटल्यावरती साक्षीला जबरदस्त धक्का बसतो. काय करायचं, याला पुन्हा कसं गोळात घ्यायचं असा विचार करतच साक्षी आता म्हणते, बरोबर आहे बरोबर आहे, कोण का माझ्यावरती विश्वास ठेवेल, कोण माझ्यावरती विश्वास का ठेवेल, कारण बरोबर आहे सगळ्यांना असंच वाटणार ना की मी त्यांची मुलगी आहे, मला सगळं सगळं माहिती असणार आहे म्हणून. असं म्हणत साक्षी आता इकडे चैतन्याशी बोलत असते. चैतन्य म्हणतो, कुणी जगाने विश्वास ठेवो न ठेवो, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. असं म्हणत पुन्हा एकदा चैतन्य तिच्या जाळ्यामध्ये पूर्णपणे अडकतो आणि तो सांगतो, मला माझ्या प्रेमावरती विश्वास आहे, माझा तुझ्यावरती सुद्धा विश्वास आहे, तू काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी कायम उभा राहणार आहे, कुणी कितीही काही बोललं तरी मी तुझी साथ सोडणार नाही. असं म्हणत तो तिला आपल्या जवळ घेतो आणि तिला थोपटतो. साक्षीचा प्लॅन इथे यशस्वी झालेला असतो, पण पुढे साक्षी अचूक अडकणार असते. आता चैतन्याने विश्वास ठेवलेला असतो, पण चैतन्याच्या मनामध्ये मात्र या सगळ्याबद्दल संशय निर्माण झालेला असतोच. साक्षीला वाटतं चैतन्य आपल्या जाळ्यात पुन्हा अडकला. आता रात्रीच्या वेळी आता इकडे अर्जुनची झोपण्याची तयारी चालू असते. अर्जुनची झोपण्याची तयारी चालू असताना सायली तिकडे येते आणि अर्जुनला बुके देते. अर्जुनला बुके देऊन सायली आता कॉंग्रॅच्युलेशन्स आणि खरंच आज तुम्ही खूप एफर्ट्स घेतले त्याचमुळे हे सगळं घडलं असं बोलते. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, मी काय केलंय, या सगळ्यामध्ये एफर्ट्स तर तुमचे आहेत, म्हणजे तुम्ही जर स्वतःच्या जीवावरती खेळून तो पुरावा नसताना मिळवला तर आपल्याला काही करताच नसतं आलं. आज खरं तर कमाल तुमची आहे, म्हणजे आज तुम्ही जे काही केलं ना त्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. मी तुमचे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत, म्हणजे माझ्या डॅडांसाठी स्वतःच्या जीवाची तुम्ही बाजी लावलीत आणि खरं सांगू का तर हे सगळं घडवून आणलं, त्यामुळे हा फुलांचा बुके तुमच्यासाठी. यावरती सायली म्हणते, काय बोलताय सर, एकतर आपले आई बाबा म्हणा आणि असं आमचे तुमचे करू नका. अर्जुन म्हणतो, नाही खरंच म्हणजे तुम्ही माझ्या घरच्यांना आपलंसं कधी केलं मला कळलंच नाही, मला तुमचे जितके आभार मानायचे आहेत ना काय सांगू, मला खूप आभार मानायचे आहेत. असं म्हणत अर्जुन आता इकडे सायलीकडे प्रेमाने पाहतो. सायली चक्क लाजते. अर्जुन म्हणत असतो, खरंच म्हणजे एका झटक्यामध्ये दुसऱ्यांच्या घरच्यांना आपलं घरचं करणं हे सोपं नसतं. सायली म्हणते, सर पुन्हा तुम्ही तेच बोलताय, ते माझे घरचे आहेत. आता मात्र अर्जुन सायलीचे हात हातात घेतो, तिचे आभार मानतो आणि थोड्या वेळासाठी दोघांचे हात एकमेकांच्या हातातच गुंफून असतात. मग मात्र सायली आता आपले हात सोडवून घेते. अर्जुनला पण ऑकवर्ड वाटतं, तो सुद्धा हात सोडतो. तोपर्यंत सायली म्हणते, सर मी एक गोष्ट सांगू का, आमच्या इकडे खूप आनंद झाला ना की आम्ही पिक्चर बघायचो. त्यावरती अर्जुन म्हणतो, हो. त्याच वेळेला सायली म्हणते, तुम्हाला अजून एक गोष्ट माहिती आहे का, म्हणजे मला आत्ता पूर्णाजीने त्यांच्या रूममध्ये बोलवलं होतं. पूर्णाजीने रूममध्ये बोलवून मला त्यांची साडी गिफ्ट दिली. अर्जुन म्हणतो काय? यावरती सायली सांगते हो, त्यांनी नेसलेली स्वतःची पैठणी त्यांनी मला दिली आशीर्वाद म्हणून. अर्जुन म्हणतो पूर्णाजीनं अशीच आहे, म्हणजे तिच्या मनामध्ये फार कुणाविषयी राग राहू शकत नाही. मी तुम्हाला काय गिफ्ट देऊ? सायली म्हणते फिल्म बघायला. यावरती अर्जुन म्हणतो काय फिल्म बघायला? सायली म्हणते हो सर, मी जेव्हा जेव्हा आश्रमात असायची ना तेव्हा आम्ही सगळेजण एकत्र फिल्म बघायचो. अर्जुन म्हणतो मग कधी जाऊया? सायली म्हणते जाण्याची कुठे गरज नाहीये, आपण इथेच फिल्म बघूया. अर्जुन म्हणतो इथेच फिल्म आणि ती कशी बघायची? सायली सांगते ज्या वेळेला आम्हाला आश्रमात फिल्म बघायची असायची ना आम्ही हेच करायचो, मस्तपैकी टीव्हीवर ती पिक्चर बघत बसायचो सगळेजण एकत्र. आत्ता सुद्धा आपण तसंच करूया का? यावरती अर्जुन म्हणतो हो चालेल. सायली म्हणते सर तुम्ही इथेच थांबा, मी आलेच पट. असं म्हणत सायली आता खाली जाते आणि काहीतरी तयारी करायला लागते. अर्जुन म्हणतो आता खाली काय आहे? सायली म्हणते सर थांबा तरी, मी तुम्हाला सांगते आता खाली काय आहे ते. असं म्हणत ती खाली जाते. इकडे अर्जुन विचार करतो यांना लॅपटॉपवरती पिक्चर बघायचा आहे, हीच संधी आहे माझ्या मनातलं सगळं यांना सांगायची. आणि अर्जुन तयारी करायला लागतो. लॅपटॉप काढतो, त्याच्यावरती छानपैकी रोमॅन्टिक मूवी चूज करतो आणि आता छानपैकी बेडवरती तशी अरेंजमेंट सुद्धा करतो. सायली खाली गेल्यावरती अर्जुन लॅपटॉप ठेवतो, मधल्या सगळ्या उशा काढून टाकतो आणि छानपैकी माहोल करतो जेणेकरून दोघांना रोमॅन्टिक पिक्चर बघता यावा. दोघं जण मस्तपैकी आता तिकडे पिक्चर बघण्यासाठी तयार असतात. तोपर्यंत सायली येते आणि सर हे घ्या पॉपकॉर्न, एकदम फिलिंग येईल आपल्याला थिएटर सारखं, असं म्हणत अर्जुनला पॉपकॉर्न देते. मग दोघं जण पॉपकॉर्न खात पिक्चर पाहायला लागतात. सायली अर्जुन आता मात्र प्रेमाच्या बंधनामध्ये आता एकत्र येत चाललेले असतात. अर्जुनच्या साईडने हे प्रेम पक्क असतं, अजूनही सायलीला हे प्रेम उमगायचं असतं. हळूहळू दोघं जण आता त्यांच्यामधला हा नाजूक बंध फुलवत चाललेले असतात. सायली खूप खुश असते, अर्जुनच्या खांद्यावरती डोकं ठेवते. दोघं जण हसत खिदळत छानपैकी आता मूवी पाहत असतात. मग मात्र मूवी बघता बघता अर्जुन झोपी जातो. अर्जुन आता सायलीच्या मांडीवरतीच झोपी जातो. सायलीच्या मांडीवरती डोकं ठेवून अर्जुन झोपी गेल्यावरती सायली प्रेमाने अर्जुनच्या डोक्यावरून हात फिरवत असते आणि आता प्रेमाने त्याच्याकडे पाहत असते. सायलीला सुद्धा प्रेमाची जाणीव झालेलीच असते. आणि इकडे आता खूप महत्वाची घटना घडते. चैतन्य आणि रविराज घरी आलेले असतात. आता चैतन्य आणि रविराज या दोघांनाही खूप मोठा पश्चाताप झालेला असतो आणि आता अर्जुनची माफी मागण्यासाठी चैतन्य रविराज हे आता आलेले असतात. आता रविराज अर्जुनच्या समोर उभे राहतात आणि आपल्यामध्ये वाद असून सुद्धा ज्या वेळेला तू ही केस हँडल केलीस ना, मला खूप खूप तुझा अभिमान वाटला.
ज्या पद्धतीने तू ही केस हँडल केलीस ना, तुझं जितकं कौतुक करावं ना तितकं कौतुक थोडं आहे आणि या सगळ्यामध्ये मला तुझा खूप अभिमान वाटतो ज्युनियर, असं म्हणत रविराज आता अर्जुनच्या समोर येऊन उभे राहतात आणि अर्जुनचा पुन्हा एकदा ज्युनियर म्हणून स्वीकार करत आपण चुकलो हे मान्य करतात. अर्जुनचा हात हातात घेऊन ते अर्जुनला कॉंग्रॅच्युलेशन्स करतात. खरंच खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणत ते आता अर्जुनला आपल्या जवळ घेतात. फायनली रविराजांचा सगळा राग गेलेला असतो. चैतन्य आणि रविराज इथे अर्जुनची माफी मागायला आल्यावरती इथे सगळं संपलेलं असतं. दोघांच्या मधले राग रुसवे हे सगळं संपून त्याची जागा पुन्हा एकदा प्रेमाने घेतलेली असते. सायलीचा आनंद गगनात मावेनासा होतो. आपल्यामुळे जे नातं तुटलं होतं ते नातं पुन्हा एकदा भरून निघालंय. सायलीला दुसरं काय हवं असतं? आता या मालिकेमध्ये पॉझिटिव्ह वरती पॉझिटिव्ह गोष्टी होत आहेत. हे तुम्हाला मालिकेचं वळण आवडलंय का? कमेंट करून नक्की कळवा बरं.